Ladki bahin योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्याचा हप्ता रखडला. अनेक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती नोव्हेंबर महिन्याचे पैसे अजूनही जमा झाले नाहीत. असे का झाले आहे? लाडक्या बहिणींना पैसे कधीपर्यंत येणार? नक्की किती लाडक्या बहिणींना पैसे आले आहेत? सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे बघा, आपण आपल्या पेजवर सर्वे केला आहे, ज्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत जवळपास 3500 महिलांनी त्या ठिकाणी आपलं मत नोंदवलं, ज्यामध्ये 2200 महिला म्हटल्यात की आमचे नोव्हेंबर महिन्याचे पैसे आले आहेत, तर 1100 महिलांनी सांगितलं की आमचे पैसे आले नाहीत. याचा अर्थ हा आकडा खूप मोठा आहे. जवळपास राज्यातील यामध्ये स्पष्टता घ्यायची झाल्यास बघा, राज्यातील जवळपास किती लाडक्या बहिणींना पैसे आले नाहीत याची माहिती आपण घेऊया. तर यामध्ये बघा, <laughs> यामध्ये 70 ते 80 लाख महिला अजूनही लाभापासून वंचित आहेत. 70 ते 80 लाख महिला प्रलंबित आहेत. त्यासोबतच हप्त्याचे वितरण आता सरकारने लवकरात लवकर करून द्यावे, अन्यथा लाडक्या बहिणी आधीच नाराज आहेत, आधीच वितरण खूप जास्त लांबलं आणि त्यातही लाडक्या बहिणींना अजूनही पैसे जमा होत नाहीत, त्यामुळे बहिणी मोठ्या प्रमाणावर नाराज झाल्या आहेत. यामध्ये लक्षात घ्या, अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे तुमची ई-केवायसी झालेली असू द्या नसू द्या, तरी देखील नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी ई-केवायसी ची अट कुठेही कंपल्सरी नाही. म्हणूनच ऑक्टोबर महिन्यापर्यंत पैसे आले असल्यास तुमचे नोव्हेंबर महिन्याचे पैसे लवकरच जमा होणार आहेत. तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचे पैसे आले आहेत का कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेअर करायला आणि अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.